नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या मार्फत नागपूर महानगरपालिकेत एकूण 174 गट क पदांची कायमस्वरूपी भरती केली जाणार आहे. यामध्ये स्टेनोग्राफर, लेखापाल, कनिष्ठ लिपिक यांसारखी विविध संवर्गातील पदं भरली जाणार आहे. गट क संवर्गातील ही पदं असणार आहेत, ज्यासाठी सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला जबरदस्त असा पगार गव्हर्नमेंटमार्फत म्हणजे महाराष्ट्र शासनामार्फत दिला जाणार आहे. यामध्ये कोण अप्लाय करू शकतं, नेमकी कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असणार आहे, परीक्षेचं स्वरूप नेमकी कसं असणार आहे, संपूर्ण माहिती डिटेल्समध्ये आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. जसं की मित्रांनो तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या नागपूर महानगरपालिका यांच्यामार्फत गट क संवर्गातील विविध पदांची सरळ सेवे पद्धतीने भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं www.nmcnagpur.government.in या संकेतस्थळावरनं ऑनलाईन पद्धतीने 26 ऑगस्ट 2025 ते 9 सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, याबाबतच्या सविस्तर सूचना, सविस्तर जाहिरात, संपूर्ण अपडेट तुम्हाला वेळोवेळी www.nmcnagpur.government.in या संकेतस्थळावरनं दिले जाणार आहे. या संकेतस्थळाची लिंक आपल्या माहितीसाठी मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. या पदांसाठी सर्वप्रथम उमेदवारांची कम्प्युटर बेस्ड टेस्ट घेतली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांची निवड करून नियुक्ती दिली जाणार आहे. कोणकोणती ती महत्त्वाची पदं असणार आहे ते देखील तुम्ही बघू शकता. यामध्ये कनिष्ठ लिपिक, विधी सहाय्यक, कर संग्राहक, ग्रंथालय सहाय्यक, स्टेनोग्राफर, लेखापाल, रोखापाल, system analyst, hardware engineer, data manager आणि प्रोग्रॅमिंगसारखी महत्त्वाची 174 पदांची बंपर भरती असणार आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला जबरदस्त असा पगार सातव्या वेतन आयोगानुसार पदानुसार या ठिकाणी दिला जाणार आहे. प्रत्येक पदासाठी किती वॅकन्सी असणार आहे ते देखील तुम्ही या टेबलमध्ये बघू शकता. यामध्ये सर्वाधिक पदं कर संग्राहकची 74 या ठिकाणी भरली जाणार आहे. त्यानंतर कनिष्ठ लिपिक 60 जागा असणार आहे, विधी सहाय्यक 6, ग्रंथालय सहाय्यक 8 अशा प्रत्येक पदासाठी किती जागा असणार आहे, किती पगार तुम्हाला सातव्या वेतन आयोगानुसार दिला जाणार आहे हे देखील तुम्ही या टेबलमध्ये बघू शकता आणि त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन करायचं आहे. मित्रांनो, ही जी पदं प्रत्येक पदासाठी भरली जाणार आहे त्याचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन नेमकी कसं असणार आहे, म्हणजे तुमच्या कॅटेगरीसाठी किती जागा असणार आहे हे देखील तुम्हाला या टेबलमध्ये, या PDFमध्ये बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि टेलिग्राम चॅनलवरती देखील दिलेली आहे. आता प्रत्येक पदासाठी काय शैक्षणिक अर्हता असणं गरजेचं आहे ते आपण बघूया. यामध्ये कनिष्ठ लिपिक या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी आणि मराठी टंकलेखनाचा 30 शब्द प्रति मिनिट व इंग्रजी टंकलेखनाचा 40 शब्द प्रति मिनिट इतका स्पीड तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे.
त्यानंतर पुढचं जे पद आहे विधी सहाय्यक हे आहे. यासाठी विधी शाखेची पदवी आणि 5 वर्षाचा अनुभव तुमच्याकडे मागितलेला आहे. कर संग्राहक या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी, टायपिंग स्पीड जो या ठिकाणी मेन्शन केलेला आहे आणि संगणकाचं ज्ञान तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर ग्रंथालय सहाय्यक या पदासाठी तुमची फक्त 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त ग्रंथालयाचा सर्टिफिकेट कोर्स तुमचा असणं या पदासाठी अनिवार्य असणार आहे. स्टेनोग्राफर या पदासाठी कोणत्याही शाखेची पदवी, दिलेला टायपिंग स्पीड आणि 3 वर्षाचा अनुभव तुमच्याकडे या ठिकाणी मागितलेला आहे. या व्यतिरिक्त मराठी आणि इंग्रजी लघुलेखक 80 शब्द प्रति मिनिट परीक्षा तुम्ही उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर लेखापाल, रोखापाल वाणिज्य शाखेची पदवी आणि 5 वर्षाचा अनुभव तुमच्याकडे मागितलेला आहे. या व्यतिरिक्त ज्या उमेदवारांनी DFMची पदविका उत्तीर्ण केलेली आहे किंवा LGSD, GDC परीक्षा उत्तीर्ण आहे अशा उमेदवारांना विशेष प्राधान्य या ठिकाणी दिलं जाणार आहे. सिस्टम अनालिस्ट या पदासाठी देखील अभियांत्रिकीची कम्प्युटरची पदवी तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. 3 वर्षाचा अनुभव याही पदासाठी या ठिकाणी मागितलेला आहे. त्यानंतर हार्डवेअर इंजिनियर, प्रोग्रॅमर या पदांसाठी देखील तुम्ही बघू शकता काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असणं गरजेचं असणार आहे. डेटा मॅनेजर या पदासाठी BE कम्प्युटरची पदवी तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त 3 वर्षाचा एक्सपिरियन्स या पदासाठी मागितलेला आहे. यामध्ये मित्रांनो महानगरपालिकेतील माहिती आणि तंत्रज्ञान विभागात तुम्ही जर सध्या कार्यरत आहात अशा उमेदवारांना विशेष प्राधान्य या ठिकाणी दिलं जाणार आहे. आता मित्रांनो खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता या प्रत्येक पदासाठी तुम्ही भारताचं नागरिक असणं आवश्यक असणार आहे आणि तुमचं वय जे आहे ते 18 ते 38च्या दरम्यान या ठिकाणी मागितलेलं आहे. या व्यतिरिक्त राखीव प्रवर्गातील उमेदवारांना विशेष वयाची सूट देण्यात आलेली आहे. असे उमेदवार 43 वर्षापर्यंत या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकता. या व्यतिरिक्त प्रावीण्यप्राप्त खेळाडू, दिव्यांग, प्रकल्पग्रस्त, पदवीधर उमेदवारांना देखील वयाची विशेष शिथिलता या पदासाठी दिली जाणार आहे. मित्रांनो या पदांसाठी तुमचं CCC किंवा MSCITचा कोर्स पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. काही पदांसाठी मात्र टायपिंग स्पीड या ठिकाणी मागितलेला आहे. या व्यतिरिक्त मराठी भाषेचं ज्ञान उमेदवारांकडे असणं आवश्यक असणार आहे. आता निवड प्रक्रिया नेमकी कशी असणार आहे हे आपण या ठिकाणी बघूया. यामध्ये सर्वप्रथम उमेदवारांना या पदांसाठी 100 प्रश्न 200 गुणांसाठी विचारले जाणार आहे, ज्यासाठी 2 तासाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. यामध्ये कमीत कमी 50% गुण मिळवणं अनिवार्य असणार आहे. या व्यतिरिक्त राखीव प्रवर्गातील उमेदवारांना 45% गुण मिळवणं या ठिकाणी अनिवार्य असणार आहे आणि त्यानंतर पात्र अशा उमेदवारांना या ठिकाणी नियुक्ती जी आहे ती दिली जाणार आहे. परीक्षेचं स्वरूप देखील तुम्ही बघू शकता, प्रत्येक पदासाठी सेम असणार आहे. बहुपर्यायी वस्तुनिष्ठ स्वरूपाचे असे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहे. काही पदांसाठी 12वी लेवलचे, काही पदांसाठी पदवी लेवलचे प्रश्न उमेदवारांना विचारले जाणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. आता मित्रांनो यामध्ये कोणकोणते प्रमाणपत्र, कागदपत्र तुम्हाला अर्ज करतेवेळी अपलोड करणं आवश्यक असणार आहे, संपूर्ण लिस्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. काय साईज असणं आवश्यक असणार आहे हे देखील तुम्हाला या टेबलमध्ये, या PDFमध्ये बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहे. अर्ज करतेवेळी संपूर्ण सूचना व्यवस्थित वाचून घ्यायची आहे आणि त्यानंतरच तुम्हाला अर्ज करायचा आहे.
यामध्ये मित्रांनो, राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी 900 रुपये तर राखीव म्हणजेच खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना 1000 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. हे परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पे करू शकणार आहात. यामध्ये credit card, debit card, UPI, net banking या ऑप्शनचा समावेश होतो. अर्ज करण्याची एकंदरीत प्रक्रिया तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सर्वप्रथम दिलेल्या संकेतस्थळावरती यायचं आहे. त्यानंतर सर्वप्रथम न्यू युजर रजिस्ट्रेशन या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशनची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. यावेळी तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर अचूक टाकायचा आहे. त्या ईमेल ॲड्रेसवरती किंवा मोबाईल नंबरवरती SMSद्वारे तुम्हाला एक रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड येईल. तो रजिस्ट्रेशन ID, password टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर संपूर्ण वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती, त्यानंतर सर्व डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहे आणि सर्वात शेवटी परीक्षा शुल्क भरून तुम्हाला तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. यामध्ये प्रत्येक उमेदवाराला एकापेक्षा अधिक पदांसाठी अर्ज करता येणार आहे. मात्र प्रत्येक पदाकरता स्वतंत्र अर्ज करणं आणि स्वतंत्र परीक्षा शुल्क भरणं अनिवार्य असणार आहे. यासाठी त्याची प्रोसेस देखील तुम्ही बघू शकता. यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला ज्या ॲप्लिकेशन तुम्ही केलेलं आहे त्या ॲप्लिकेशनवरती क्लिक करायचं आहे आणि प्लस या ऑप्शनवरती क्लिक करून तुमची पोस्ट या ठिकाणी निवडायची आहे. म्हणजे दुसरी जर पोस्ट तुम्हाला अप्लाय करायची असेल तर ती पोस्ट तुम्हाला निवडून आणि त्या ठिकाणी पेमेंट करून तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. यामध्ये बाकी संपूर्ण सूचना वेळोवेळी तुम्ही वाचायची आहे. अर्ज करतेवेळी कोणत्याही प्रकारची अडचण तुम्हाला आली, तुम्ही दिलेल्या क्रमांकावरती संपर्क साधू शकता. हेल्पलाईन क्रमांक या ठिकाणी दिलेला आहे किंवा मला कमेंटमध्ये देखील विचारू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.